नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. तर आज मी तुम्हाला घेऊन चालली आहे चांदवडला रेणुका मातेच्या दर्शनाला आणि आज आहे रविवार. आता हा व्हिडिओ कधी येईल मला माहिती नाही, पण म्हटलं छोटासा व्लॉग तुमच्यासोबत शेअर करूया. तर अचानक ठरलं सकाळी 10:30 वाजता, मग स्वयंपाक वगैरे झाला, जेवण वगैरे झालं. आता वाजले आहे 12:30 आणि आपण निघाला आहोत. इथून हार्डली 1 तास लागतात. म्हणजे हां, जत्रा हॉटेल नाशिकच्या लोकांना माहिती आहे, तिकडनं 1 तास लागतो, अर्धा म्हणजे 1 तासाच्या आत. आणि माझ्या घरापासून जत्रा हॉटेलला जायला अर्धा पाऊण तास लागतो मला. तर असं आहे. तर मग चला आपण जाऊया. तर इथे स्वामी आहे, आरोही बसली आहे आणि बघू आता काय होतं कसं होतं. अचानक प्लॅन ठरला आणि खूप इच्छा आहे. मला बऱ्याच कमेंट्स येतात की तुम्ही माहूरला कधी येणार आहे. तर शेवटी देवीचं बोलवणंही महत्त्वाचं आहे. आरोहीचे पप्पा दरवर्षी जाता माहूरला, पण आता यालाही घेऊन जायचं आहे, आरोहीला पण घेऊन जायचं आहे. तर बघू आता कसं होतं. तर गेलो तर नक्की तुमच्यासोबत शेअर करेल. तर चला. तर रविवार होता, तर मला माहिती होतं की थोडीफार गर्दी असेल आणि आता इलेक्शनचं वातावरण असल्यामुळे ट्रॅफिक पण जाम होती. चांदवडला पण आम्हाला बऱ्यापैकी गर्दी लागली, ते तुम्हाला नंतर दिसेलच. तर घरात थंडी वाजते आणि बाहेर प्रचंड ऊन. रविवारी खूप ऊन होतं, म्हणजे असं वाटलंच नाही की थंडी सुरू आहे म्हणून. तर इथे ना स्वामीसाठी खिचडी घेतली होती आणि इथून घरातून बाहेर पडताना ना हायवेवरूनच जाताना खूप रश होता. एकदा हायवे लागला की मग काही जास्त लांब नव्हतं. तर मग हायवे लागला बघा इथून आणि इथून मग आपला चांदवडचा प्रवास सुरू झाला. चांदवडला असं जाणं होतं वर्षातून दोनदा वगैरे, पण माहूरला माझं काही होत नाही जाणं. आरोहीचे पप्पा दरवर्षी जातात आणि आरोही लहान होती, मग त्याच्यानंतर हा आला. पण लवकरच, अगदी खूप लवकर आपण माहूरला जाऊया. आणि शेवटी आपली किती पण इच्छा असते, देवीचंही बोलवणं पाहिजे. बघू आता काय होतं. तर चांदवडचं रेणुका मातेचं मंदिर आणि माहूरचं मंदिर, माहूरगडावरचं, याचा संबंध आहे सगळ्यांना माहिती आहे, तरी पण थोडक्यात सांगते. जेव्हा जमदग्नी ऋषीमुनींनी परशुरामांना आपल्या आईचा वध करायला लावला होता, तेव्हा रेणुका मातेचं मुख हे चांदवडला पडलं आणि धड हे माहूर गावाजवळ पडलं. म्हणून त्याच्यामुळे ना आपण कधीही माहूरला गेलं तर चांदवडला जावं असं म्हटलं जातं आणि अर्थात चांदवडला गेल्यावर माहूरलाही जावं लागतं. पण जर 3.5 शक्तिपीठापैकी एक माहूरगड आहे, तर तिथे गेल्यावर चांदवडला गेलंच पाहिजे असं म्हटलं जातं. तर नक्कीच तुम्ही पण कधी चांदवडला, म्हणजे जर तुम्ही माहूरला जाणार असेल किंवा गेले असेल तर नक्कीच तुम्ही चांदवडला जा. नाशिक जिल्ह्यातच आहे, जास्त काही लांब नाही आहे आणि छान आहे मंदिर, खूप सुंदर आहे. आणि मला खरंच वाटलं नव्हतं एवढं छान दर्शन घडेल, कारण गेल्यावर स्वामी सेवेकरी भेटले आपले. आणि बघा इथे महाराज दिसत आहे तुम्हाला. बऱ्याच वेळा प्रवासात सगळ्यांनाच महाराज दिसत असतील.
मग ते गाडीच्या पाठीमागे असो किंवा एखादी हॉटेल असो, तिथे पण नावं असतात, तर छान वाटतं असं की हा महाराज आहे आपल्यासोबत. आणि आता लवकरच येत्या रविवारी ही एक महत्त्वाचा कार्यक्रम आपल्या घरात पार पडणार आहे. जर शक्य असेल तर मी त्याची माहिती तुम्हाला सांगेल, नाहीतर कम्युनिटीला नक्कीच दाखवेल. रविवार आहे तर खंडेराव महाराजांची सेवा आपल्याला करायची आहे. काय आहे ते नक्की तुम्हाला सांगेल मी. आणि इथे दोन्ही साईडला असे पडदे लावले होते मी, कारण ऊन येत होतं आणि असंच स्वामी पण बसला होता. आणि बघा इथे ना खूप ट्रॅफिक होती, जसं मी तुम्हाला सांगितलं की प्रचार वगैरे चालू होता. तर कोणीतरी आलं होतं, I think Devendra Fadnavis आले होते, तर त्यांच्यामुळे ना खूप गर्दी होती. पण जाताना आम्हाला काही लागलं नाही. येताना म्हणजे नाशिकला येताना थोडीशी ट्रॅफिक लागली, पण एवढं नव्हतं, पण बऱ्या प्रमाणात जास्तच गर्दी होती इलेक्शनमुळे. आणि गेल्यावर म्हणजे मी तर सेवा करणार होती, पण एक सामूहिक सेवा घडली, तर ती पण मी तुम्हाला सांगेल थोडक्यात काय झालं, कसं झालं. जेव्हा पण एखादा प्लॅन आपण करतो की म्हणजे देवदर्शनाच्या बाबतीत काय ना अचानक जायचं आपल्याला, तर तो मोस्टली सक्सेस होतो. तर आम्ही निघालो आणि ऊन, जसं मी तुम्हाला सांगितलं, थोडंसं ऊन जरा जास्तच होतं म्हणून स्वामीला पूर्ण पॅक केलं, आरोहीलाही पॅक केलं आणि आम्ही निघालो दर्शनाला. गर्दी होती, माहूर असो किंवा कुठलंही देवस्थान असो, चांदवड असो, गर्दी असतेच असते, बऱ्यापैकी गर्दी होती. आणि जसं मी तुम्हाला सांगितलं की स्वामी सेवेकरी पण भेटले. मग तिकडे सिद्धकुंजिका स्तोत्रमचं पठण झालं, श्री सुक्तमचं सामूहिक पठण झालं, देवीचा जय जय जयकार झाला आणि असे स्वामी सेवेकरी भेटले तर खूप छान वाटतं. आणि नाशिकचेच होते वाटतं ते, त्यांचीही गाडी संपूर्ण केंद्रातले सेवेकरी आले होते आईच्या दर्शनाला. तर हे आहे रेणुका मातेचं मंदिर चांदवडचं, बऱ्याच सगळ्यांना माहिती आहे. जे नवीन आहे किंवा जे लांब राहता तर तुम्ही पण इथे कधी आलात तर नक्कीच चांदवडला या दर्शनाला.
मयूर, ओटीचं सामान घ्यायचंय, जाऊ मी पुढे.
ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, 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 ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय.
पुढे गर्दी आहे, पुढे गर्दी आहे. सरस्वती राजराजेश्वरी आई साहेब, श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय.
ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे.
आपल्याला मागच्या वेळेस तिथं आलो होतो तरी आपल्या
ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे. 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 ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे.
साहेब श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की.
राम ह्रीं दुं वागधीश्वरी राम क्रीं क्रीं पार्वती देवी जपै सिद्धिं कुरुष्व मे. नमो नमः. अं कं चं टं पं यं दं. बस इथे खाली बस.
तस्मै श्री गुरवे नमः. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त श्री त्र्यंबकेश्वर महाराज की जय. गंगा गोदावरी माता की जय. सद्गुरु परम पूज्य मोरे दादा की जय. श्री स्वामी समर्थ गुरुमाऊली की जय. भारत माता राज राजेश्वरी आई साहेब. श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. भारत माता की जय.
तर छानपैकी दर्शन करून आमचा परतीचा प्रवास सुरू झाला आणि मध्ये एक दोन ठिकाणी मी व्हिडिओज बनवले, पण नेमकी ते काही शूट झाले नाही, काय प्रॉब्लेम होतं माहिती नाही. तर ह्याच पद्धतीने तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.